बाबा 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 दीड हजार वेळेस
दीड हजार वेळेस पिक्चर पाहिला ते मी थिएटर मध्ये, पिक्चर टाकीमध्ये.
थिएटर पिक्चरच्या टाकीला
हा, आणि पिक्चर टाकीमध्येच माझी बायको जणली.
काय झाली? चुकली का ती?
गरोदर गरोदर आपलं बाळातीन झाली, डिलेव्हरी झाली.
काय बाळातीन झाली असं म्हणायचं तुम्हाला?
हा, आणि ते जन्माला आलेलं मूल माझ्या बायकोला काय म्हणायला लागलं, अरे माँ, अबे ओ माँ, नदी किनारे कितने आदमी संडास को गए?
डिलिव्हरी झाली, जन्माला आलेलं मूल काय म्हणाला? मग अबे ओ मग क्या असं म्हणलं? नदी किनारे कितने आदमी संडास को गए थे?
फिर माँ बोली, बेटे दो आदमी गए थे.
दो आदमी गए थे.
बेटा क्या बोला, आदमी दो, पानी बहुत, फिर भी डुंगन नहीं धोया.
क्या बोला? आदमी दो, पाणी बहुत. काय बोलला? काय जन्मलेलं बाळ बोलतो कधी?
जाऊ दे बाई, पण कार्यक्रम तुमचा आवडला.
आवडला ना?
बाई, कळतंय मला तू गुलाबाची कळी आहेस, कळतंय मला तू गुलाबाची कळी आहेस, मोडलेल्या आंब्याची डाळी आहेस. पण बाई एक गोष्ट बोलू, तू सुद्धा कुठंतरी थोडीशी काळी आहेस.
बोला की हो. समाधान, जरा मला तपासून बघा बरं, मी कुठं थोडीशी काळी आहे ते.
बोला भाई. वरून तर काही दिसत नाही हो, खाली कोण कोपऱ्यात हात घालून हो?
आणि मग
तुला आतमध्ये चुकाटाचा हात नाही घालायला सांगितलं मी. अरे बाई, कुठं काय पहिले समजून घे गाढवा.
कुठं
आपल्या महाराष्ट्राची संस्कृती काय म्हणते, एखादा वयस्कर माणूस समोर चालून आला तर बाई माणसाच्या जातीनं कसं लाजवून शरमून डोक्यावर पदर घेऊन बाजूला उभं राहावं.
काय म्हणते?
पण काय तुमच्या पोरी एवढ्या एवढ्या चड्ड्या घालता, काय एवढा एवढा टॉप घालता, सगळे बगलातले केस दिसतात. म्हणून म्हणलं बाई तर कुठेतरी चुकले म्हणजे कुठेतरी काय आहात.
अहो, ही आजकालची फॅशन आहे.
काय फॅशन आहे बाई, तुमच्या फॅशनमुळे आमच्या तरुण पिढीचं व्यसन निघायला लागलं नाही.
हे कसं काय निघायला लागलं तुमच्या तरुण पिढीचं व्यसन?
तुमच्या फॅशनमुळे टाइमवर पोरी भेटा आम्हाला इथं.
भेटा ना.
काय बाई फॅशन आहे. अरे बाई, चांदनी चौक का फवारा ना होता, चांदनी चौक का फवारा ना होता, गेट ऑफ इंडिया का नजारा ना होता, अगर फैशन ने इन लड़कियों को बिगाड़ा ना होता तो आज आसाराम बापू भी जेल में ना होता.
वा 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 वा,
वा वा, सुभानअल्लाह सुभानअल्लाह.
शुक्रिया शुक्रिया.
माझ्याकडे शनिवारी या, शनिवारी या.
शनिवारी कशाला?
माझ्या गावचा बाजार आहे, माझं जमणार नाही.
माझं जमणार नाही म्हणे, मग माझं जमन का?
आता आलेच आहे ना माझ्याकडे रविवारी या, सरकारी सुट्टी दिवसभर अंडरपॅन्ट होता.
आ रविवार कशासाठी? तुझ्या अंगात पॅन्ट काय होतं का रे?
जाऊ जाऊ भाई, त्याचं नका ऐका.
हा
माझ्याकडे सहा महिन्यातून काही येत नाही तुम्ही, एकदा या.
कशासाठी? कशासाठी?
एकदाच या सहा महिन्यातून त्याला चार्जिंग व्हायला टाइम लागतो ना.
चार्जिंग व्हायला टाइम लागतो.
बॅटरी डाऊन झाली का एवढा सहा सहा महिन्याचा गॅप देतो का? तिने कोणाकडे जावा, बोला चालायला
कशाला बोलायला चालायला?
नाही. म्हणजे आजकालची परिस्थिती बिकट झालेली हो.
बरोबर,
आपल्या नेत्यांनी किती कष्ट घेतले भारत स्वतंत्र होण्यासाठी, याची जाणीव कमी लोकांना आहे.
भरपूर नेत्यांनी कष्ट घेतले, कमी लोकांना आहे.
बाई, केले तर अनंत उपकार आम्हावरी म्हणून पाहतो आम्ही दिवशी सुखाचे, केले तर अनंत उपकार आम्हावरी म्हणून पाहतो आम्ही दिवशी सुखाचे. अहो नसते आमचे छत्रपती शिवाजी राजे तर आजही जगलो असतो जीवन गुलामीचे.
बाई आमचे राजे होते, त्यांची कामगिरी त्या काळात थोर होती.
चोर होती.
छत्रपती शिवाजीराजेंनी शत्रूंच्या ऐवजी संरक्षण केलं आणि आपण त्यांच्या मागे तेच मराठी म्हणून जन्माला आलो.
बरोबर. बरोबर.
आपण जर स्त्रियांचा आदर सत्कार केला नाही तर आपल्याला मराठी म्हणून घेण्याचा कुठलाच अधिकार पोहोचत नाही.
बरोबर.
आणि काय आमचे राजे होते, काय त्यांच्या हाताखालचे ते मावळे होते, काय ते मावळे.
काय मावळे? हो.
सकाळी सुटे रणांगणात सुटे, सकाळी सुटे रणांगणात सुटे, लढता लढता तलवार तुटे, पट्टे पिछे नाही हटे, असे ते मावळे होते.
सुटे. असे ते मावळे.
आणि काय आजचे मावळे आमचे,
काय केलं हो आजच्या मावळ्याने?
सकाळी सुटे दारूच्या अड्ड्यावर सुटे, सकाळी सुटे दारूच्या अड्ड्यावर सुटे, पिता पिता चड्डीत मुते, पण पट्ट्या पिछे नाही हटे.
काय दारू आठवण सुटले? अगदी बरोबर. हे असे आजचे मावळे.
काय करता बाई, लहान तोंडी मोठा घास घेण्यात काही अर्थ आहे का?
बरोबर.
आहे का नाही? पण बाई कार्यक्रम तुमचा खरोखर आम्हाला आवडला आणि तुमचाच कार्यक्रम माझ्या गावाला घेऊन जायचा.
हो ना. आवडला ना? हो का?
बाई तमाशा, तमाशा म्हटल्यानंतर तमाशातल्या बाईचा नखरा असावा कसा, जिच्या नाकात नथ, पायात घुंगरं, आंबाड्याचा भुसाडा, नऊवारी लुगडं.
तमाशा कसा?
बाकीचे उघड,
काय झालं?
बाकीचे उघड, कोण उघडा?
काय? हा तोंड उघड, तोंड उघड. त्याचा घेण्यास त्याचा मुद्दा काय होता बाई, तमाशातल्या बाईचा आणि सिनेमातल्या बाईचा घेण्यासारखा हाच विषय आहे की तमाशातल्या बाईचं नऊवारी लुगडं मध्ये फक्त तोंडच उघडं दिसतं.
कोणता? अगदी बरोबर.
सिनेमातल्या बाईचं कसं आहे, अर्धा मीटर खाली आणि अर्धा मीटर वर, बाकी काय तिकडे तपासच नाही.
कसं आहे? बरोबर.
पण घेण्यासारखा विषय आहे की तमाशातल्या बाईचं नऊवारी लुगडे फक्त तोंडच उघडं दिसतं.
बरोबर.
आणि तुमचा तो तमाशातला ढोलकीवाला हा हुशार हाताने ढोलकी वाजवतो.
ढोलकीवाला ढोलकी हातानेच वाजवतात.
हो बाई, मी तोंडाने ढोलकी वाजवतो, तोंडाने ढोलकी वाजवतो.
काय? हा काय?
तोंडाने ढोलकीच काय, हलकी ढोलकी, ताल, तुंतुना, खंजिरी, संबळ सर्व काही तोंडात वाजवतो.
बाई एवढंच नाही, तोंडानं हागतो,
हो?
हागवतो, हा, हो वाजवतो.
तोंडाने हा गातो?
तोंडानं हा गातो.
हा तोंडाने, तोंडाने हा गातो म्हणजे हागतो. शब्दाची संधी फोड कर ना जरा.
तोंडाने हा गातो, तोंडाने हा गातो.
हा हा तोंडाने हा गातो.
मला अजिबात पटत नाही तुम्ही तोंडानं गातात, ढोलकी वाजवतात म्हणून. मला वाजवून दाखवा.
ढोलकी वाजवतोय पटत नाही.
पटत नाही.
अरे बाई हा सूर्य ना हा जयद्र.
जयद्र
मग काय दाखव,
हा दाखव.
काय
वाजून दाखव.
हा वाजवून दाखव. तर तमाशातली मर्दाने हलकी ढोलकी कशी वाजली पाहिजे?
कशी वाजली पाहिजे?
टांग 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 देऊ का नको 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 टांग नको देऊ का नको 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 पाक पाक टांग पाक पाक टांग टमाटा बळ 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 तुई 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 इकडनं तिकडनं मधून इकडनं तिकडनं मधून मोहताईचं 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 थेमटा कुक्क नको थेमटा कुक्क नको थेमटा कुक्क नको थेमटाक धुमटाक थेमटाक धुमटाक थेमटाक धुमटाक टाक धुमटाक धुमटाक वड वड न पळती वड वड न पळती वड वड न पळती ढुंगटे कुक्क नको ढुंगटे कुक्क नको ढुंगटे कुक्क नको ढुंगटे धुमटाक धुमटेक धुमटाक धुमटेक धुमटाक टाक धुमटाक धुमटाक ढुंग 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 नका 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 ढुंग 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 नका नका ढुंग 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 ढुंगान मोठं.
अरे हलकट मेले कुठच्या अशी ढोलकी वाजवतात का? आणि ढुम ढुम ढुगाण मोठं.
म्हणजे ढुंगानं मोठं हा शब्द ऐकायला अवघड वाटला नाही बाई.
अवघड म्हणजे
ही मराठी भाषा आहे. मराठी भाषा जशी वळवावी तशी बोलते, जशी घोळवावी तशी बोलते आणि जशी बारीक चाळवावी तशी चालते मराठी भाषा.
भाषा
मराठी भाषा ही इंग्लिश भाषेपेक्षा अवघड आहे बाई.
अवघड आहे
हा मराठी भाषेत व्याकरणाचा प्रकार असतो, संधी आणि विग्रह.
असतो.
धू अधिक गाणं, ढोलकं वाजून तुम्ही मोठं गाणं म्हणा असं मला म्हणायचं होतं.
विग्रह असं म्हणायचं होतं.
तुम्हाला वाटलं ढोंगानं मोठं?
ढुंगाण
काय बाई, तुम्हाला ग्रामर कळत नाही?
अहो शिक्षण झालं नाही माझं.
शिक्षण नसल्यामुळे भाषण फसतं तुमचं.
काय करावं, वडिलांनी घातलं होतं पण आईला काढून टाकलं.
आहे ना का?
काय?
काय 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 आलं?
वडिलांनी शाळेत नेऊन घातलं होतं पण आईनं काढून टाकलं.
हा,
काय झालं तुम्हाला एवढं?
म्हणजे शाळेतला विषय का हा?
मग कशाचा विषय?
म्हणजे वडिलांनी घातलं होतं शाळेमध्ये, आईनं काढून टाकलं.
वडिलांनी घातलं होतं शाळेमध्ये, हो काढून टाकलं.
हम्म, नाही आईनं का काढला असं?
का काढलं सर?
बापानं रविवारच्या दिवशी घातला
रविवारच्या दिवशी घातलं का? रविवारी सुट्टी असते सरकारी.
असंच काहीतरी असं नाही. पण बाई जाऊ द्या, कार्यक्रम तुमचा सुंदर आहे आणि तुमचाच कार्यक्रम माझ्या गावाला घेऊन जायचा.
हो ना.
या तुम्ही आपल्या गावाला, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. गावात बाबा बापरे, अहो अंग गरम लागतो तुमचं.
अहो आठ दिवसापासून तब्येत बरी नाही माझी.
आठ दिवसापासून तब्येत बरोबर नाही.
नाही ना, काय करावं?
अहो बाई, सांगायला काय झालं तुम्हाला? अहो आमच्याकडे डॉक्टर आलेले.
डॉक्टर आले, घ्या ना बोलून.
हा, अरे तुम्हाला ताबडतोब नीट करतो.
हो
अरे काय बाई, कला कलाकार बाई तुम्ही रात्रंदिवस रसिकांची सेवा करता आहे का नाही?
बरोबर, त्यांना बोलून घ्या आणि त्यांची आमची घालून द्या.
हा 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 काय घालू?
गाठ भेट, गाठ भेट, काय गाठ भेट, काय बोलणं चाललं?
हा तुमची तुमची घालून देतो गाठ भेट. मग तुम्ही दोघं करत बसा, बोलणं चालणं. मी डॉक्टरला बोलून घेतो.
अ?
अहो चाऊमिन.